जिओ स्टुडिओज प्रस्तुत संगीत मान अपमान हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. हा चित्रपट यशस्वी व्हावा यासाठी आशीर्वाद घेण्यासाठी चित्रपटातील मुख्य कलाकार सुबोध भावे, वैदेही परशुरामी सोबत सुमित राघवन निर्मित ज्योती देशपांडे कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी मंदिरात दाखल झाले. यावेळी सर्वांनी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करून दर्शन घेतले व प्रेक्षकांशी संवाद साधला. यावेळी सुबोध भावे यांनी कोल्हापूरकरांनी चित्रपटाला भरघोस प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद मानले व हे प्रेम असेच राहो असे सांगितले. संगीत मान अपमान चित्रपटाची पटकथा आणि कथाविस्तार शिरीष गोपाळ देशपांडे आणि ऊर्जा देशपांडे यांचे आहे, तर अतिरिक्त पटकथा आणि संवाद पटकथा प्राजक्ता देशमुख यांनी केले आहे. जिओ स्टुडिओज प्रस्तुत ज्योती देशपांडे आणि श्री गणेश मार्केटिंग निर्मित सुबोध भावे दिग्दर्शित संगीत मान अपमान चे म्युझिक लेबल सारेगमा आहे. संगीत मान अपमान हा संगीतमय चित्रपट दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे.